कोणीही पाढा तयार करणार. पहिलीचा मुलगा सुद्धा पाढे 10 पर्यंत तयार करणार. पहा आता हे किती येतात? एक झाल्यानंतर दोन,
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
बरोबर आला? 100 म्हणजे 20 पर्यंत तुम्ही काय केली? उजळणी वाचली. बरोबर आहे का नाही? बेचा पाढा तयार झाला की नाही पहा. बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे 10, बे सक 12, बे सात 14, बे आठ 16, बे नऊ 18, बे 10 20. बरोबर? आता तीनाचा पाढा पहा कसा तयार होतोय. एक, दोन, चार, पाच, सहा, सात, आठ, 10, 11, 13,
नऊ, 14, 15, 16, 17, 18, 20, 21, 23, 24, 26, 27, 28, 30.
19, 22, 25, 29, बरोबर? तीनचा पाढा तयार झाला? बरोबर आहे का नाही? का चुकतंय? तीनचा पाढा बरोबर आलाय का? हा, बरं, आता चारचा येतोय का नाही पाहू आपण. एक, दोन, तीन, पाच, सहा, सात, नऊ, 10, 11, 13,
चार, 14, 15, 16,
17,
18, 19, 20, 21, 22, 23, 24, 26, 27, 28, 30, 31, 32, 34, 35, 36, 30, 38, 39, 40.
25, 29, 33, चारचा पण आला?
हो.
का चुकला?
बरोबर.
हे माहित होत आडवे आहे की नाही? फक्त आपण 100 पर्यंत उजळणी म्हणायची आणि आपले पाढे तयार होत चालतात. आता काही ना काय होतं, पाढा तयार करायला खूप अडचण येते, पाढा लिहिता येत नाही, पाठ करता येत नाही, मग त्यांच्यासाठी सोपं आहे की नाही? बरोबर आहे की नाही? आता पाचचा पहा बरं. एक, दोन, तीन, चार, सहा,
पाच, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 30, 32, 33, 34, 35.
36,
37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 4, 47, 48, 49, 50.
बरोबर? वा, घ्या. एक,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60.
अशा पद्धतीने राहिलेले पाढे तुम्ही पुढे तयार करायचे. ओके.
ओके.